होती, दुखत होतं आणि सर्दी ताप पण होती ना भरपूर, त्याच्यामुळं सलाईन वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे व्हिडिओच काढायला काही टाईमच भेटला नाही आणि काढला पण नाही. तर आता शेतातले कामं चालू आहेत, कारण आराम केला तेवढे आता कामं पण सुरू आहेत. तर उडदाचं मुगाचं रान मोकळं केलं आहे, तर त्याच्यातलं पुन्हा चला आता, कारण ट्रॅक्टर आले पाळी घालायला, महाग गवत याचायचं आहे म्हणून आता चालले, कारण थोडं बरं वाटतंय आता, कारण केल्याशिवाय पर्याय नाही. पावसाळा सुरू म्हणजे अजून पाऊस पण येतोय आणि सोयाबीन पण आता काढायला झाले आता, त्याच्यामुळे म्हणलं आता ते काहीतरी पेरायचं आहे, म्हणलं पाळी घालावा. मग आता म्हणजे धने पेरणं होतंय का कोथिंबीर का हरभरा पण काहीतरी त्यात चाललाय विला, म्हणजे थोडा वापसा आहे थोडं. तर म्हणलं आज पाळी घालून पेरता येईल. तर खाली म्हणजे ट्रॅक्टर आलेले आहे, तर मी चालले आता म्हणजे रानात, तर चला तेच वाटाणे. तरी बघा सोयाबीन तर अजून हिरवीगार आहे, अजून एक महिना तर सोयाबीन येत नाही बघा ही काढायला. पण रोडच्या करडीची जी आहे का वरची, तर ती येते 15 दिवसात, पण ही काय लवकर येत नाही, पण म्हणजे टप्प्याटप्प्याने येते. एखाट्या आल्यावर बी काढायचं उरकत नाही, त्याच्यामुळे ते पण बरंच आहे ना, कारण सगळे संघ कामं होत बी नाहीत आणि माणसं पण भेटत नाहीत टायमाला, असं होतंय. त्याच्यामुळे अर्धी काढायला आली आणि अर्धी राहिली. तर हे बघा हे गवत कसलं आले, किती छान आले, एकदम भारी, ऊसापेक्षा भारी, एवढं भारी वाटतं की म्हणजे बघायला पण भारी वाटते बघा. तर हे गवत आपलंच आहे आणि तिकडलं पण आहे छोटं, म्हणजे शेळ्याला टाकायचं पण आहे आणि हे पण आहे मोठ्याला. तर म्हणजे चांगलं वाढलंय, कारण आता म्हैस होती त्या म्हैशी पण जरा म्हणजे दुसरीकडे ह्या दिलेल्या आता, त्याच्यामुळे दोन वासरे आहेत, त्यांना काय गवत उडत बी नाही जास्त. तर हे असं गवत पण आले. तर आता जाते, कारण पाठीमागे याचायचं पण आहे, केना पण आहे तसला मोठा, आणि काँग्रेस तर मरणाच आहो, त्याच्यामुळं आता त्याला जावं. हे बघा चालले आईचं म्हणून. हे बघा ट्रॅक्टर आले, कारण राननी बरे ते ट्रॅक्टरवर म्हणले बसू तुम्ही मागं, कारण पाऊस पण थोडा चालूच आहे, थोडा वापसा आलाय, पण पाळी घातल्याशिवाय पर्यायच नाही ना, त्याच्यामुळे म्हणलं आता हे करून घ्यावा. तर ते बघा ते ट्रॅक्टर बारकं आहे, तर पाळी घालायला चालू आहे, कारण उडीद आणि मूग होत आहे ना वाटणीत अर्धा अर्धा दोन्ही पण. तर म्हणलं चला वापसा आहे तर लगेच आपलं पाळी घालून घ्यावा. तर हे बघा छोटं ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे पाळी चालते, एवढं काही नाही, हाय बोललं पण उरकत आहे. ते असं याचायचं, ते याचायला चालू केलंय त्यांनी आणि मी आता शिकाले. तर म्हणलं चला, कारण वल्ल पण लई निघायला लागले हो हे, तर बस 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 तर कसं इच्छित, कारण मोठ्याला मोठ्याला येचला का म्हणजे पेरायला पण जमन ना. तरी असं का
पाळी घाला थांबा पाणी हे आलं बदा बदा, काय उपयोग आहे पाळी घालून?
आता काय इलाज आहे, आता पाऊस तर येणारच आहे, परत वापसा होतोय का नाही?
पाऊस आल्यावर काय उपयोग आहे पाणी घालून?
मरणार बी नाही गवत ह्यातलं, आहे का नाही, असंच राहील. पाठीमागे यसल्यावर जमन ना, इकडे कडेल तर काय गरज नाही पाळी घालायची वाटतं, म्हणजे हे करायची. जाऊ दे आता काय करायचं ह्याला, जी होईल ती होईल.
आता मोठ्याला मोठ्याला इचून घेत होतो आम्ही, कारण आभाळ आलेले आहे भरपूर. वरून जर पाऊस आला तर हे लगेच चिटकून बसतंय, त्याच्यामुळे जेवढं हाताला येते तेवढं घेत होते इचून, बाकीचं राहे ना का राहिले तर ते बघा चालू आहे चला हिचे तर दोघं बी आता. तर हे बघा मित्रांनो, एवढं राहिलं याच्याचं म्हणजे थोडं पाऊसच सुरू झाला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो घरी, कारण भरपूर वेसला आल्यापासून दोघांनी पण. तर ते बघा पाऊस चालू ते पुढं पडलेत, मीच मागं राहिले. तर आता हे चालले मी पण, कारण पाऊसच बंद व्हायना, भिजण्यापेक्षा छत्री पण आणलेली नाही. तर मग पाऊस उघडायच्या नंतर येऊ वापस किंवा आता येणं मिळू, कारण पाऊसच बंद व्हायना ना जास्त पाऊस. तर कारण थोडंच राहिलं होतं याचं, काय जास्त नव्हतं पण राहिलं होतं थोडं. पावसाने बघा ना कसं सुरू केलं, कारण पाऊस लयच यायला लागलाय. आता पावसात जास्त पण याय नाही. आता हे ढिगारे होते ते पण उचलायचे राहिलेत, कारण बंदच व्हाय नाही हो. आणि आता दुपारचे वाजलेत पण तीन आणि भुका पण लागल्यात, कारण आल्यापासून सारखं यायचं होतं ना, पाळी घातल्यापासून वाकूनच यायचे होते. हे ढिगारे पण असे पडत जागोजाग बघा. इथं हे इकडल्या साईडला पण आहेत, ते चलते तिथपर्यंत राहिले ढिगारे. हा काय एवढं येसले, कारण लय होतं भरपूर. पाऊसच थोडा कमी व्हायना, जर झाला असं तर म्हणजे उचलून टाकणार बी होतात आणि पूर्ण येसणार बी होतात. पण आता पाऊस बी चालूच झाला आहे, कारण आता त्यांना तरी काय म्हणायचं, पावसाळा चालू आहे आणि 2-3 दिवस पाऊस बी सांगितलेला आहे. त्याच्यामुळं म्हणलं आता जर उघडला तर नंतर येऊ जेवण बिवणं करून, कारण पाऊस तर काय उघडून वाटत नाही. आता आभाळ चांगलं चालेल आहे आणि चालू पण झाला आहे. तरी बघा किती आयचण निघले, कारण ह्याच्यात आता म्हणलं मेथी किंवा मग आता कोथिंबीर काहीतरी पेरता येईल ह्या हिशोबाने म्हणलं इचून घ्यावा. तर ह्याला पण बंदच व्हायना आहे, सारखा चालूच राहायला लागलाय. आणि ते पण दमले, म्हणले चला आता बाजूला. तर हे बघा एवढे, कारण अर्धा एकर वाटणी थोडं राहिले ना, तर अर्धा एकर याचायचं पण झालंय. म्हणजे आल्यापासून बसलोच नाही, तर आल्यापासून जेव्हा पाऊस चालू झाला तेव्हाच बंद केले, पाणी पण पिलो नाही, कारण उरकायचं नाही नाही म्हणून. तर बाय.